द अचूक राजेश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जनहिताय फाउंडेशनच्या वतीने एक वही एक पेन वाटप उपक्रम जनहिताय फाउंडेशनच्या वतीने राजेश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त कराड नगर परिषद शाळा क्रमांक नऊ या शाळेत शिक्षण घेत असणाऱ्या गरीब व गरजवंत विद्यार्थ्यांना एक वही व एक पेन वाटप करण्यात आले यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अरविंद पाटील सर यांनी जनहिताय फाउंडेशनचे अध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांचा सत्कार केला तसेच मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वही व वा पेंटचे वाटप करण्यात आले यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी जनहिताय फाउंडेशनचे अध्यक्ष बापूसाहेब लांडगे व त्यांचे सहकारी उपस्थित होते आज कराड नगर परिषद शाळा क्रमांक नऊ या ठिकाणी आम्ही जे नेताय फाउंडेशनच्या वतीने राजश्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त गरीब गरजवंत विद्यालयांना एक वही आणि एक, एक पेन वाटप केलेलं आहे त्याकरिता कराड नगर परिषदेतील शाळा क्रमांक नऊचे मुख्याध्यापक पाटील सर परत शाळेतील शिक्षक शिक्षिका कर्मचारी यांनी आम्हाला जे फाउंडेशनला चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचा पहिल्यांदा धन्यवाद करतो आपलं काम काय आहे की एखाद्या गरीब विद्यार्थ्याला शिक्षणासाठी फुल नाही फुलाची पातळी मिळावी म्हणून एक महिने एक पेन आपण दिलेला आहे त्या मुलांना शिक्षणाचं ओझं कमी व्हावं हो। हा आमचा छोटासा उपक्रम त्या छोट्याशा उपक्रमाला मुख्याध्यापकांनी आणि शाळेच्या शिक्षक शिक्षिकांनी योग्य प्रकारे आम्हाला सहकार्य केल्याबद्दल मी करत शाळा क्रमांक नवचे आभार व्यक्त करू आज या ठिकाणी आमच्या आय एसओ मानांकन नगर नगरप्रेस शाळा क्रमांक नऊमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त जनहिताय फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष मान्य बापूसाहेब लांडगे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं आमच्या शाळेतील एक गोरगरीब सर्वसामान्य विद्यार्थ्यांना वया आणि पेनचं वाटप करण्यात आलं त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं माननीय लांडगे साहेब तसेच त्यांचे सर्व सहकारी यांचं या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि यापुढच्या काळात या आमच्या विद्यार्थ्यांना शाळेला त्यांच्याकडून त्यांच्या संस्थेकडून अशाच प्रकारची मदत सहकार्य या पुढच्या काळातही मिळावं अशी या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देऊन थांबतो नमस्कार अचूक वेधक